Good morning. लिओला बसायला चटई घेतली, पण लिओ फाडीत असतोय आता. Leo
बसायचे त्याच्यावर.
बसायचंय, छान आहे, मऊ मऊ आहे. अयो, चटई चटई लिओ फाडू नको. लिओ तुला बसायला घेतली. अयो लिओ इकडे इकडे आण, चल बाळा फाडू नको, चल ओळख करून घेते सोबत, चटई सोबत चल. किती छान गवत आहे त्याच्यावर लिओ. चला चल जेवण करायला चल इकडे बसा, बस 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 बस. चटई घेऊन पळत होता ना, तुला बसायसाठी घेतली ना मी. मऊ मऊ आहे चांगली, तू असं बाहेर बसतो म्हणून घेतली तुझ्यासाठी. तर तू लागला फाडायला. कसा बसलाय. धर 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 चल. असं जेवण चाललंय. लिओ लिओ खाऊ नको. धर.
लिओचं जेवण बघा कसं चाललंय मॅटवर झोपून.
उठला तर तसं म्हणलं.
गवत खायला बघतोय ते.
हम्म, हम्म.
लिओला भुबू दिसलाय, भुबू. काय धडपड चालली लिओची. तो भुबू आहे आणि लिओ त्याला भुकतोय.
चल ये इकडं. उड्या कशा मारतोय?
गेला भुबू.
फेस टाकला पार तोंड आलं. <laughs> रानात चाललाय लिओ,
हे त्याला काय आणलंय बाई?
फिरायला आणलंय.
आणि शेवग्याचे झाड तोडले.
आलं तुझं बाळ आणि शेंगा खातय. सगळे झाड तोडले, लय उंच गेलते. पपईचे तोडले का? त्या पपईची नव्हती <coughs> चांगली टेस्ट नव्हती.
दादा, आपल्या स्विमिंग पूल मध्ये पाणी टाक.
कोणतं?
आमचं स्विमिंग पूल मातीचं.
अयो सगळे झाडं तोडून टाकले. लय उंच गेलते,
झाड चाललं
लय उंच गेलते ते.
असं झालं.
थांब ग, त्याला सुशी करू दे.
येतानी हात धरून.
कसं वातावरण झालंय, आभाळ आलंय, पाऊस यायचा आहे. कुठं पळवितो? झाड तोडलेत ना, ऊन नाही काहीच, वारा सुटला आहे. तूच केली सू बाळा, चल. काय ग म्हणू, तू तीन लाकूड दिले तुला खेळायला, घ्यायचं? आधी राऊंड मारून येतो आम्ही एक, चल चलो. गोल गोल बिंगवतोय, गोल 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 गोल. लिओने काम चालू केलं त्याचा खड्डा करायचं. एवढ्या लिओकड बघ, खड्डा करतोय. चल, शी करायची तुला, ये पुढं इकडं, चल. कुठं रे, तिकडं कशाला, चल इकडे, चलो. तो तुला स्टिक देते म्हणू, तो तिकडं बघ, हाका मार त्याला. तुला दोघं दोघं काठे घेऊन आलेत लिओला. उडी मारी ना त्यो, हातातून सुटनच माझ्या.
नाही घेतली. हां,
मी धुवून आणली सगळं.
धुवून आणली ना.
हा
गुड बॉय. ते टाकून देईन पण दिली टाकून. त्याला हिंडायचं पडले. इकडं कुठं बाई?
टाकून दिली.
लाकूड खायचंय
हम ले लेंगे तेरा लाकूड.
का रे? घेतो त्याचं, त्याचं आहे ते, माझ्या बाळाचं आहे लाकूड. तुझं लाकूड घेतोय आणि तो पिल्या
डंग डंग डंग
बसला.
बसला.
बसून लाकूड खायचं काम चाललंय याचं रानात. लाकूड खातो. चल येऊ घरी, ऊन लागते. चल, ऊन यायला लागले मधून मधून. चल म्हणायला लगेच उठला.
चलो आमच्याकडे चलो नसतो मग.
माती माती पाहिजे नुसती. तर ती म्हणू आली.
हा कर म्हणू हाय तूच भरत
पळून गेली शेंग टाकून. शेवग्याची शेंग
घ्यायची.
उडी मारल्यावर कळन तुला. ओ
उडी मारायच्या आधी
किती लिओ, सगळे खड्डे खड्डे केलेत लिओनी.
उंदरांचे खड्डे.
बापरे, किती डेंजर आभाळ आले. लय पाऊस येत असतोय आता. पिल्या आभाळ बघ कसलं झालंय,
काळं कुट्ट.
काळं कुट्ट झालंय. वारा सुटलाय लय मोठा. किती पाऊस येतोय आमच्याकडे.
बापरे, बाडा मी गॉड.
बाड आ गई. बापरे, किती पाऊस येतोय. म्हणून म्हणती बाड आ गई.
इकडं मग असं झालं.
बरं झालं लिओ ना आपण घरी आलो ना, नाही तर रानातच भिजलो असतो. रानात अख्खं भरलंय पाणी पाणी.
तुम्ही गुजरात पण लिओला मजा आली.
नसती मजा आली. त्याला पण घाबरवतो तो आवाज मोठ्याने आला ना पावसाचा, घाबरवतो.
गाडी नीट लावा लागेल याला, पळता येईना इथून. या इकडे चल बाळा, चल चल चल. बुबू आलाय बुबू. लिओ चाललाय तो त्याच्या घरी. त्याला कळा नाहीच काय करावं. या इकडे चल चल चल. गेला गेला गेला. लिओ तुझ्या रानात चाललाय तो. गेला गेला गेला. इकडे चल. तुझ्या रानात गेला ना. या इकडे चल चल लिओ इकडे. लिओ बेबी क्या कर रही है बेबी? चलो चल तिकडं. काय करतो? चलो गेला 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 बुबू गेला तो. चल मी चालले. Good evening. इथं गायचं पिल्लू चरतोय, त्याला भुकतोय तो. पाणी प्यायचंय. थांब थांब थांब. लिओ हळूच, लिओ हळूच. बापरे Leo लय पळवतो डेंजर. हळूच हळूच हळूच. गेला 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 गेला. On duty twenty four seven. अयो अयो अयो, दम लागला. पावसाचं पाणी भरून ठेवलेलं होतं त्याच्यात. आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय. किती दम लागलाय लिओ. चल शांत बस बर, चल इकडे. हिरो ग माझा हिरो किती दमलाय, किती दमलाय. सगळ्या बुबूला पळवून लावलं लिओनी.
बुबलाय पण स्वतः.
हा मग ते दम लागलं. इकडे चल बस लिओ, इकडे बस, चल खाली. किती दमलास? अरे किती पाणी खेळतो. चल इकडे. गेले सगळे, चल. हाकलून लावलंस ना तू सगळ्यांना. लिओचा रात्रीचा खेळ चाललाय बॉटल सोबत. बॉटल तोडीत बसायची. फेकू का मी? लिओ, लिओला कसली पण खेळणी चालते का ना लिओ? झोप नाही येत बाळा?
लिओचा कसा खेळ चाललाय बघा, कापड फाडतोय झोपून. गुदी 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 गुदी. असं झोपायचंय, <laughs> असं झोपायचंय तुला. स्माईल, ये गुड बाय. चला आता लिओ झोपलाय, हा ना, झोपला ना, उघडे डोळे ठेवून. चलो bye, good night. Good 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 good. पाय कसा ठेवलाय माझ्या हातावर. Bye bye, good night.